वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. पार्वती स्तोत्रम. शक्तिस्वरूपे सर्वेशा सर्वधारे गुणाश्रये सदा शंकरयुक्ते च पतिदेही नमस्तुते. सृष्टिस्थित्यन्तरूपेण सृष्टिस्थित्यन्तरूपिणी सृष्टिस्थित्यन्तबीजाना बीजरूपे नमोस्तुते. हे गौरी पतिमर्मज्ञे मे पतिव्रता परायणे पतिव्रते पतिरते पतिदेही नमस्तुते. सर्वमंगलमांगल्ये सर्वमंगलसंयुते सर्वमंगलबीजे च नमस्ते सर्वमंगले. सर्वप्रिय सर्वबीजे सर्वशुभविनाशिनी सर्वेशे सर्वजनके नमस्ते शंकरप्रिये. परमात्मस्वरूपच्च नित्यरूपे सनातनी साकारेच्च निराकारे सर्वरूपे नमस्तुते. क्षुधतृष्णेच्छा दया श्रद्धा निद्रांतद्रा स्मृती क्षमा एतास्तव कला सर्वनारायणी नमोस्तुते. लज्जा मेधा तुष्टी पुष्टी शांती सं संपत्तिरुत्तः एतास्तव कला सर्वस्वरूपे नमस्तुते. दृष्टादृष्टस्वरूपेच्च तर्यो बीजफलप्रदे सर्वानिर्वचनाय महामाये नमस्तुते. शिवे शंकर सौभाग्ययुक्ते सौभाग्यदामिनी हरिकांताच सौभाग्य देही देवी नमस्तुते. स्तोणीनेन या स्तुवा समाप्ती दिवसे शिवामा नमन्ति परमा भक्ता ता लभन्ति हरिपतिम. इह कांत सख्यभुक्ता पतिप्राप्त परापरं दिव्यस्यन्दनमारुह्य यन्तन्ते कृष्णसन्निधिमे. इति श्रीब्रह्मवैवर्ते जानकीकृत पार्वती स्तोत्र संपूर्णम्. ॐ पार्वतीपतये हर हर महादेव शिवशंभू.